दरम्यान PM care फंडबाबत विरोधकांनी कशा प्रकारे प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय तेही जाणून घेऊया.
म्हणजे PM care fund नावाचा एक प्रकार Narendra modi यांनी सुरू केला त्यांच्या कारकिर्दीमध्ये. जेव्हा संकट येईल, आपत्ती येईल, अनेक कोणत्याही प्रकारची नैसर्गिक, वैद्यकीय, अशा वेळेला या फंडातून मदत मोठ्या प्रमाणात करता येईल म्हणून प्रधानमंत्री कार्यालयाचा वापर करून अद्याप हे स्पष्ट झालेलं नाही की हा PM care fund सरकारी आहे की खाजगी आहे.
PM केअरमधूनही आपल्याला पैसे मिळू शकतात. मुख्यमंत्री सहाय्यता निधी समजू शकतो मी, पण PM care हा देशाचा फंड आहे, त्यामुळे त्यातनं 15-20 हजार कोटी रुपये जर मिळत असतील तर त्या ज्यांनी ज्यांनी त्या PM केअरची वकिली केली Maharashtra त त्यांनी आता तिकडून जाऊन पैसे आणले पाहिजेत अशी आमची विनंती आहे.
तर हा PM care fund म्हणजे नेमकं काय ते पाहूया. PM care fund हा या चॅरिटेबल ट्रस्टची 27 मार्च 2020 मध्ये नोंदणी करण्यात आली. पंतप्रधान हे PM care फंडाचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. कोरोनामुळे निर्माण झालेल्या संकटाच्या पार्श्वभूमीवर याची स्थापना झाली. सार्वजनिक आरोग्याबाबत आणीबाणीच्या परिस्थितीमध्ये मदत करण्यात येते. कोणत्याही प्रकारच्या मानवनिर्मित नैसर्गिक आपत्तीत मदत करण्यात येते, तशी तरतूद या फंडच्या अनुषंगाने करण्यात आली आहे. कोणत्याही प्रकारचं बचाव कार्य किंवा मदत कार्य हाती घेणं आणि त्याला पाठबळ देणं हे या PM care फंडचा मुख्य हेतू आहे. आणि आपत्तीमुळे परिणाम झालेल्या लोकांच्या हितासाठी काम करणं हाही एक हेतू पाहायला मिळतो. फंडामध्ये व्यक्ती आणि संस्थांकडून मिळालेल्या ऐच्छिक देणग्यांचा समावेश असतो. फंडासाठी कोणत्याही अर्थसंकल्पीय सहाय्याची तरतूद नाही.